नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. 25 हजाराला १ तोळा सोने, भामट्यानं घातला साडेबारा लाखांचा गंडा. प्रतितोळा 25,000 रुपये दरानं 1 किलो सोने देतो म्हणून 12,59,000ची फसवणूक करणाऱ्या भाऊसो कृष्णात कुंभार, राहणार केळोशीपैकी कुंभारवाडी, तालुका राधानगरी याला राधानगरी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत वसंत शिवाजी भोसले, राहणार कळंकवाडी, तालुका राधानगरी यांनी तक्रार दाखल केली होती. याबाबत राधानगरी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आरोपी भाऊसो कुंभार यानं प्रतितोळा 25,000 रुपये दरानं 1 किलो सोने देतो म्हणून तक्रारदार वसंत भोसले यांच्याकडून तारळे गावामध्ये 2.5 लाख, शिरगाव येथे 1.5 लाख तर फोनपेवरून 8,59,000 असे मिळून 12,59,000 रुपये घेतले. परंतु सोने न मिळाल्यानं फसवणूक झाल्याचं लक्षात येताच भोसले यांनी कुंभार यांच्या विरुद्ध राधानगरी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार भाऊसो कुंभार यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून आणखी फसवणुकीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सोने खरेदी अथवा अन्य कोणत्याही कारणानं कोणाची फसवणूक झाली असल्यास राधानगरी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलंय. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात खामकर करत आहेत. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.